श्रद्धा मुखेडकर राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. सायबर फसवणूक टाळण्यासाठी तातडीनं तक्रार देण्याचं मुख्यमंत्र्यांचं आवाहन. ऑनलाईन खरेदी करताना ग्राहकांची होणारी फसवणूक टाळण्यासाठी केंद्र सरकार अधिक उपाययोजना करणार. सिंधुदुर्गमध्ये समुद्रात बुडून चौघांचा मृत्यू, चौघांचा शोध सुरू. आणि वेस्ट इंडिज विरुद्धच्या पहिल्या कसोटी सामन्यात आज KL Rahul, ध्रुव जुरेल आणि रवींद्र जडेजा यांची शतकं. भारताकडे 286 धावांची आघाडी. तातडीनं तक्रार दिल्यास सायबर फसवणुकीतले नुकसान टाळता येऊ शकते. सायबर फसवणूक झाल्याचं लक्षात येताच 1930 किंवा 1945 या हेल्पलाईनवर संपर्क साधण्याचं आवाहनही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं. ते आज MUMBAI त सायबर जनजागृती महिन्याच्या उद्घाटन सोहळ्यावेळी बोलत होते. विविध सायबर गुन्ह्यांमुळे होणारी आर्थिक आणि मानसिक हानी रोखण्यासाठी हे गुन्हे घडूच नयेत यासाठी जनजागृती करणं गरजेचं आहे, असंही मुख्यमंत्री यावेळी म्हणाले.
हे गुन्हे घडू नये याकरता अवेअरनेस तयार करणं, कारण एकदा गुन्हा घडल्यानंतर फायनान्शियल लॉसेस आणि मेंटल ट्रॉमा, हा मेंटल ट्रॉमा काही तुम्हाला रिव्हर्स करता येत नाही, म्हणून ते घडूच नये या दृष्टीनं मोठ्या प्रमाणात अवेअरनेस करणं हे गरजेचं आहे. आणि म्हणून केंद्र सरकारच्या वतीनं अशा प्रकारचा हा अवेअरनेस मंथ सुरू झालेला आहे, जो आपण आज MAHARASHTRA त सुरू केला आहे.
सायबर गुन्ह्यांविषयी जनजागृती करण्यासाठी शाळांमध्येही व्यवस्था उभारण्याची गरज त्यांनी व्यक्त केली. या सोहळ्यात सायबर सुरक्षाविषयक माहितीपट दाखवण्यात आला. तसंच सायबर योद्धा या लहान मुलांसाठीच्या कॉमिक बुकलेटचं प्रकाशन झालं. तसंच सायबर जनजागृतीसाठी काम करणाऱ्या सायबर योद्ध्यांचा सत्कारही झाला. ग्राहकांची दिशाभूल करणाऱ्या आणि कॅश ऑन डिलिव्हरीसाठी अतिरिक्त शुल्क आकारणाऱ्या ई कॉमर्स संकेतस्थळांवर कठोर कारवाई केली जाईल, असं आश्वासन केंद्रीय ग्राहक व्यवहार मंत्री प्रल्हाद जोशी यांनी दिलं आहे. समाजमाध्यमावरच्या एका वापरकर्त्यानं ई कॉमर्स संकेतस्थळं विविध पद्धतीनं छुपी शुल्क आकारतात याविषयी पोस्ट केली होती. त्यात अन्नपदार्थांचं वितरण करणाऱ्या ॲप्लिकेशनकडून आकारल्या जाणाऱ्या पावसामुळे विलंब झाल्याच्या शुल्काचाही समावेश होता. याविरोधात ग्राहक संरक्षण विभागाला तक्रारी प्राप्त झाल्या असून त्याची सविस्तर चौकशीही सुरू झाल्याचं जोशी यांनी सांगितलं. रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव तसंच जपानचे परिवहन मंत्री हिरोसामा नाकानो यांनी आज MUMBAI त BKC इथं आणि सुरतमध्ये बुलेट ट्रेनच्या कामाची पाहणी केली. कामाच्या प्रगतीबद्दल तसंच दर्जाबद्दल दोघांनी समाधान व्यक्त केलं. देशाची संरक्षण निर्यात सध्याच्या 24,000 कोटी रुपयांवरून 2029पर्यंत 50,000 कोटी रुपयांपर्यंत जाईल, असं संरक्षण मंत्री राजनाथ सिंह म्हणाले. ते आज हैदराबाद इथं 3 दिवसांच्या जैन आंतरराष्ट्रीय व्यापार संघटनेकडून आयोजित प्रदर्शनाच्या उद्घाटन सोहळ्यात बोलत होते. 11 वर्षांपूर्वी संरक्षण निर्यात फक्त 600 कोटी रुपयांवर होती, ती आज वाढली आहे. भारत आता संरक्षण क्षेत्रासह सर्वच क्षेत्रांमध्ये आत्मनिर्भर होण्याच्या दिशेनं प्रगतीपथावर आहे.
मेक इन इंडिया उपक्रमामुळे संरक्षण प्रणालीत स्वदेश निर्मित भागांचा वापर करणं शक्य झाल्याचंही सिंह यावेळी म्हणाले. पाकिस्तानातले दहशतवाद्यांचे 9 तळ उद्ध्वस्त करणं हे ऑपरेशन सिंदूरचं मुख्य यश असल्याचं लष्करप्रमुख जनरल उपेंद्र द्विवेदी यांनी सांगितलं. राजस्थानातल्या श्रीगंगानगरजवळ भारत पाक सरहद्दीवरच्या गावात लष्कराच्या चौकीला भेट दिल्यानंतर ते बोलत होते.
इस बार भारत देश पूरी तैयारी के साथ है और इस बार वो संयम नहीं रखेगा जो सिंदूर 1.0 में हमने संयम रखा था। इस बार हम आगे की कार्रवाई करेंगे और कुछ ऐसी कार्रवाई करेंगे कि हो सकता है पाकिस्तान को सोचना पड़े कि उसे इतिहास में, भूगोल में रहना है कि नहीं रहना। अगर उसे भूगोल में अपनी जगह बनानी है तो उसके लिए जो स्टेट स्पॉन्सर्ड टेररिज्म जिसको हम बोलते हैं, यानी कि उसका देश जो टेररिज्म को स्पॉन्सर कर रहा है उसे रोकना पड़ेगा।
ऑपरेशन सिंदूरमध्ये उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या 3 लष्करी अधिकारी आणि अनेक सैनिकांचा सत्कार जनरल द्विवेदी यांनी केला. देशव्यापी ई कचरा पुनर्वापर मोहिमेची आज केंद्रीय कोळसा आणि खाणमंत्री जी किशन रेड्डी यांनी सुरुवात केली. ही मोहीम येत्या 31 ऑक्टोबरपर्यंत चालेल. या मोहिमेचा उद्देश निरुपयोगी झालेल्या संगणक, लॅपटॉप, प्रिंटर, मोबाईल आणि तत्सम जुन्या उपकरणांची पद्धतशीर विल्हेवाट लावणं हा आहे. कर्मचारी निवड आयोगाच्या परीक्षा देणाऱ्या उमेदवारांना आता त्यांच्या प्रश्नपत्रिका, उत्तर आणि आदर्श उत्तरपत्रिका पाहता येणार आहेत. यामुळे आदर्श उत्तरपत्रिकांना पुराव्यानिशी आव्हान देणं सोपं होणार आहे. याशिवाय प्रश्नपत्रिकांचं वाटप, प्रश्नांना आव्हान देण्यासाठीच्या शुल्कात कपात इत्यादी बदलही आयोगानं केले आहेत. तसंच उमेदवारांच्या अडचणी सोडवण्यासाठी एक पोर्टल, अधिकृत एक्स हँडलची घोषणाही आयोगानं केली आहे. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या AIR news Mumbai या इन्स्टाग्राम पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या शिरोडा वेळाघर इथल्या समुद्रात आज 8 पर्यटक बुडाले. आज संध्याकाळी 4च्या सुमाराला ही घटना घडली. यापैकी तिघांचे मृतदेह सापडले आहेत, तर एकाला वाचवण्यात यश आलं आहे, पण उपचार करताना त्याचाही मृत्यू झाला. उर्वरित चौघांचा शोध सुरू आहे. यातले काही जण कुडाळ आणि बेळगावचे असून पाण्याचा अंदाज न आल्यामुळे ते बुडाल्याचं वृत्त आहे. राज्य सरकारनं 11वी ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेसाठी 4 ते 6 ऑक्टोबर दरम्यान विद्यार्थ्यांना शेवटची संधी दिली आहे. या काळात सकाळी 10 ते दुपारी 3 वाजेपर्यंत विद्यार्थ्यांना नवीन नोंदणीसह प्राधान्यक्रम भरणं आणि प्राधान्यक्रमात बदल करता येणार आहे. पाकव्याप्त काश्मीरमध्ये मानवाधिकारांचं उल्लंघन झाल्याबद्दल पाकिस्तानला जबाबदार धरलं पाहिजे असा भारताचा आग्रह आहे.
परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाचे प्रवक्ते रणधीर जयस्वाल यांनी आज नवी दिल्लीत प्रसारमाध्यमांना याविषयी माहिती दिली. पाकव्याप्त काश्मीरमध्ये निरपराध नागरिक पाकिस्तानी लष्कराच्या अत्याचारांना बळी पडत असल्याच्या बातम्यांचा उल्लेख त्यांनी केला. पाकिस्तानची दडपशाही आणि नैसर्गिक साधनसंपत्तीची लूट याचा परिणाम म्हणून पाकव्याप्त काश्मीरमध्ये निषेध निदर्शनं होत आहेत, अशी भारताची धारणा आहे, असं ते म्हणाले. बांगलादेशमध्ये अलीकडेच झालेलं जनआंदोलन भारतासह इतर देशांनी फूस लावल्यामुळे झाल्याचा बांगलादेशच्या गृह सल्लागारांचा दावा त्यांनी फेटाळून लावला. हे आरोप खोटे आणि बिनबुडाचे आहेत, असं ते म्हणाले. बांगलादेशमधलं हंगामी सरकार कायदा आणि सुव्यवस्था सांभाळण्यात अपयशी ठरलं असल्यानं इतरांना दोष देत आहे, अशी प्रतिक्रिया जयस्वाल यांनी दिली. अफगाणिस्तानचे परराष्ट्रमंत्री आमिर खान मुत्ताकी यांच्यावरची प्रवासबंदी संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेनं उठवली आहे. 9 ते 16 ऑक्टोबर दरम्यान ते भारत दौऱ्यावर येत आहेत. या पार्श्वभूमीवर परिषदेनं हा निर्णय घेतला. 2021मध्ये तालिबाननं अफगाणिस्तानचा ताबा घेतल्यानंतर तालिबानच्या नेत्यांना भारतात येण्याची ही पहिलीच वेळ आहे. खाजगी रेडिओ प्रसारकांसाठी डिजिटल रेडिओ प्रसारण धोरण निश्चित करण्यासंदर्भातल्या शिफारसी ट्राय अर्थात दूरसंचार नियामक प्राधिकरणानं आज जारी केल्या. MUMBAI, दिल्ली, कोलकाता आणि चेन्नई या चार महानगरांमध्ये तसंच नागपूर आणि पुण्यासह अ श्रेणीतल्या 9 शहरांमध्ये डिजिटल रेडिओ प्रसारण सेवा सुरू करण्यासाठीचं किमान शुल्क निश्चित करण्याची शिफारसही ट्रायनं केली आहे. सध्या अस्तित्वात असलेल्या FM radio प्रसारकांना स्वेच्छा तत्वावर डिजिटलही म्हणजे एकाच वेळी दोन्ही प्रकारची सेवा सुरू करायला परवानगी द्यावी, तर नवीन प्रसारकांनी दोन्ही प्रकारची सेवा एकाच वेळी सुरू करावी, अशी शिफारस ट्रायनं केली आहे. डिजिटल रेडिओ प्रसारण सेवेसाठीची मान्यता कालावधी 15 वर्षाचा असेल. प्रसारभारतीनं आपल्या पायाभूत सेवा खाजगी प्रसारकांना सवलतीच्या दरानं भाड्यानं द्याव्यात आणि त्यांच्याकडून परिचालन खर्च पूर्णपणे घ्यावा, असं ट्रायनं सुचवलं आहे. नॉर्वे इथं सुरू असलेल्या जागतिक भारोत्तोलन अजिंक्यपद स्पर्धेत भारताच्या मीराबाई चानूनं रौप्यपदक पटकावलं. 48 किलो वजनी गटात मीराबाईनं स्नॅचमध्ये 84 किलो तर क्लीन अँड जर्कमध्ये 115 असं एकूण 199 किलो वजन उचलत ही कामगिरी केली. वेस्ट इंडिज विरुद्धच्या कसोटी क्रिकेट मालिकेतल्या पहिल्या सामन्यात आज दुसऱ्या दिवशी भारतानं पहिल्या डावात 286 धावांची आघाडी घेतली. काल पहिल्याच दिवशी वेस्ट इंडिजचा पहिला डाव 162 धावात गुंडाळून भारतानं 2 बाद 121 धावा केल्या होत्या. आज पुढचा खेळ सुरू झाल्यावर KL Rahul, Dhruv Jurel आणि रवींद्र जडेजा यांनी शतकं झळकावली. राहुलनं 100, ध्रुवनं 125 तर जडेजानं नाबाद 104 धावा केल्या. शुभमन गिल अर्धशतक करून बाद झाला. त्यामुळे दिवसअखेर भारताला 5 बाद 448 अशी चांगली धावसंख्या उभारता आली. आजचा खेळ थांबला तेव्हा शतकवीर जडेजाच्या जोडीला वॉशिंग्टन सुंदर 9 धावांवर खेळत होता.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. सायबर फसवणूक टाळण्यासाठी तातडीनं तक्रार देण्याचं मुख्यमंत्र्यांचं आवाहन. ऑनलाईन खरेदी करताना ग्राहकांची होणारी फसवणूक टाळण्यासाठी केंद्र सरकार अधिक उपाययोजना करणार. सिंधुदुर्गमध्ये समुद्रात बुडून चौघांचा मृत्यू, चौघांचा शोध सुरू. आणि वेस्ट इंडिज विरुद्धच्या पहिल्या कसोटी सामन्यात आज के. एल. राहुल, ध्रुव जुरेल आणि रवींद्र जडेजा यांची शतकं. भारताकडे 286 धावांची आघाडी. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.